नमस्कार मित्रांनो, कृषी मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर हा जो समोरील तुम्हाला जो कलिंगडचा प्लॉट दिसतोय बघा कसा एक नंबर आहे, पूर्ण मल्चिंगवरचा प्लॉट आहे मित्रांनो. तर आपल्याला आज मल्चिंगवरचा प्लॉट आणि विदाऊट मल्चिंग प्लॉट यामधील काय फरक आहे ते बी आज आपल्याला या व्हिडिओत जाणून घ्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही मल्चिंगवरचा कसा प्लॉट आलेला आहे, बघू शकता मित्रांनो. बघा कशी वेल वाढलेली आहे चांगल्या प्रकारची मित्रांनो मल्चिंगवर. मित्रांनो मल्चिंगवर जर कलिंगड असेल तर पाण्याची कमी असेल तर थोडी जमू शकतात, पाणी थोडे कमी असेल तरी तुमच्या बोरला म्हणा विहिरीला म्हणा कमी पाण्यासुद्धा मल्चिंगवर येऊ शकतात मित्रांनो. आणि मल्चिंग जर असेल तर कलिंगड हे तुमचे कलिंगडाला जास्त भाव लागतो मित्रांनो, कारण व्यापारी लोक हे जास्त मल्चिंगवरच्या कलिंगडाची खरेदी करतात. विदाऊट मल्चिंगवरच्याला एक दोन रुपयांनी कमीच भाव लागतो मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो किती नंबर एकचे वेल वाढलेले आहेत, बघू शकतात. बघा फुलं पण लागलेले आहेत कलिंगडाचे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नंबर एकचा प्लॉट आलेला आहे. आणि आता लगेच आपण आता विदाऊट मल्चिंग बी बाग पाहणार आहोत मित्रांनो. आपल्याकडे आहे विदाऊट मल्चिंगचा बाग सुद्धा आणि हा मल्चिंगचा बाग आहे. बघू शकतात मित्रांनो पूर्ण रान झाकलेलं आहे वेलांनी, बघू शकता तुम्ही मित्रांनो. अशा प्रकारचा एक मल्चिंगवर बाग येतो मित्रांनो. थोडा खर्च लागतो मल्चिंगला, मल्चिंग करण्यासाठी त्याच्यात सरी ओढणे, मल्चिंग करणे असा खर्च लागतो. मात्र उत्पादन मित्रांनो मल्चिंगवर एक चांगल्या प्रकारचे येते, बघू शकतात. आता नंतर आपण विदाऊट मल्चिंगचा पण बाग बघणार आहोत मित्रांनो. जास्त काही ह्याच्यात आणि फळधारणा झालेली नाही मित्रांनो, कारण दिवस झालेले नाहीत आणि फळ लागण्यासारखी काही, बघू शकता तुम्ही. तर चला आपण आता विदाऊट मल्चिंगचा बाग पाहूया मित्रांनो. प्लॉट जे आहे ते विदाऊट मल्चिंगचे ते बघूया. बघू शकतात मित्रांनो कसे वेल नंबर एक झालेले आहेत मित्रांनो. बघू शकतात किती नंबर एक वेलावर कलर सुद्धा आहे. नंबर एकची वेल झाली बघा मित्रांनो कलिंगडाची.
हा एक वरी प्लॉट आहे कलिंगडचा आणि हा एक खाला एक प्लॉट आहे कलिंगड मल्चिंगवरच आहे हा पण. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हे विदाऊट मल्चिंग आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, याची लागवड मागचे आपण जे प्लॉट बघितलं त्याच्यापेक्षा लवकर झालेली आहे, त्यामुळे फळधारणा झालेली दिसून येईल आपल्याला इथे. बघू शकता तुम्ही, फळ लागलेले आहेत. मित्रांनो, प्रत्यक्ष फरक तुमच्या डोळ्यानेच बघा. हा विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, विदाऊट मल्चिंगच्या प्लॉट जे फळं असतात त्याला कमी रेट, बागवान जे असतात ते कमी रेटने खरेदी करतात मित्रांनो, कारण त्याच्यावर जे व्हाईट पावडर असते फळावर ते विदाऊट मल्चिंगवर बरोबर व्यवस्थित येत नाही मित्रांनो. आणि जे मल्चिंगवर असते ते एकदम चांगल्या प्रकारचं पावडर ते फळावर येऊ शकते. बघू शकता तुम्ही किती फरक आहे मल्चिंग आणि विदाऊट मल्चिंग या प्लॉटमध्ये. वेल व्यवस्थित वाढलेले पण नाही तिथे जास्त आणि रंग बी नाही वेलावर जास्त हिरवा, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.